आज दिनांक 10 मे रोजी नांदूर नाका येथील चंद्रमणी बुद्ध विहारात the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पश्चिम शाखेच्या वतीनं संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत एक दिवसीय भव्य कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. संविधान समर्थक जोडो अभियान उद्घाटक व प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट SK Bhandare, राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा केंद्रीय कार्यालय प्रमुख BH Gaikwad, राष्ट्रीय सचिव UG Borade, Maharashtra राज्य अध्यक्ष गौरव पवार, अनिकराव गांगुर्डे आदींची प्रमुख उपस्थिती लाभली. मार्गदर्शन करताना BH Gaikwad तसंच SK Bhandare यांनी सांगितलं की कार्यकर्ता पदाधिकारी कसा असावा? सर्व धर्माचा अभ्यास करणारा असावा, समतेवर आधारित असावा, भाषेवर संयम ठेवणारा असावा, वेशभूषा व्यवस्थित असावी, ध्येय उद्दिष्ट पार करणारा असावा, सकारात्मक दृष्टिकोन असावा, आपले शब्द प्रयोग चांगला करणारा असावा, सण आणि मंगल दिन, जयंती, पुण्यतिथी साजरा करणारा असावा, प्रसिद्धीपासून अलिप्त असावा, उपकारांची जाणीव ठेवणारा असावा, कोणत्याही कामास कमी लेखू नये, कार्यकर्ता उत्साही असावा, सांगकाम्या नसावा, मीपणा अहमपणा नसावा, घरामध्ये पुस्तकांचं ग्रंथालय असावं, स्वतः झोकून काम करणारा असावा, कार्यकर्ता कपटी नसावा, समज सूचकता असावी, वरिष्ठांचा आदर करणारा असावा, कुठल्याही राजकीय पक्षाचा नसावा, अशा महत्त्वपूर्ण सूचना कार्यकर्ता शिबिरात देण्यात आल्या. या शिबिराचं आयोजन नाशिक जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब जाधव, सरचिटणीस शरद भोगे, रितेश गांगुर्डे, कृष्णा सोनवणे यांनी केलं होतं. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनोद शिंदे, अनिल पवार, प्रल्हाद उघडे, रविकांत गांगुर्डे, पगारे मामा, महेंद्र निकम, PK Gangurde, MR Gangurde, Ratnakar Salve, Sunny Jadhav, Sanjay Bhosale, Manoj More, Shankarrao Netawate आदींनी परिश्रम घेतले. शिबिरात ज्येष्ठ, श्रेष्ठ, कनिष्ठ बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, पदाधिकारी, धम्म उपासक, समाज बांधव पांढरे शुभ्र कपडे परिधान करून मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. आज आम्ही भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा आणि या ठिकाणी नाशिक शहरामध्ये या जिल्ह्याच्या अंतर्गत असलेले पूर्ण जिल्हा कार्यकारिणी, त्याचबरोबर सर्व तालुका कार्यकारिण्या आणि त्याचबरोबर केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, सैनिक यांचा एक संयुक्तपणे संविधान समर्थक जोडो अभियान अंतर्गत कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिरासाठी मुंबईहून मी स्वतः ॲडव्होकेट SK Bhandare, राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा केंद्रीय कार्यालय प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत संस्थेचे राष्ट्रीय सचिव आणि या नाशिक जिल्ह्याचे भूमिपुत्र BH Gaikwad गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे सन्माननीय अध्यक्ष UG Borade साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर राज्य संघटक गौरव पवार, जिल्ह्याचे अध्यक्ष भाऊसाहेब जाधव, जिल्ह्याचे सरचिटणीस शरद भोगे आणि इतर सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. बऱ्यापैकी मोठी संख्या या ठिकाणी या शिबिरासाठी उपस्थित झालेली आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानाच्या माध्यमातून जे काही अधिकार प्राप्त करून दिलेले आहेत, जे विषमतेचे विरुद्ध विषमतेचे होते, समतेच्या विरुद्ध होते आणि बाबासाहेब संविधानाने जे प्राप्त करून दिले ते संविधानाने दिलेले अधिकार, या संविधानाला ज्यांनी गोधडी म्हणलं, ज्यांनी संविधान तिरंगा त्यात ते तीन कलर आमच्यासाठी अशुभ आहे, एका अस्पृश्यानं संविधान लिहिले ते आम्हाला मान्य नाही, संविधान गोधडी आहे असं म्हणलं, संविधानामध्ये कधी कुठलीच सध्याची काय जी धार्मिक रचना आहे, धर्मरचना आहे त्याप्रमाणे असं काहीच नाही, अशी जी संभावना करणे, त्या मंडळी आता वेगवेगळ्या पद्धतीनं सत्तेत आलेली आहेत, अधिकारावर आलेली आहेत आणि त्यांना कळलं की या संविधानातून मला दिलेले जे काही अधिकार आहेत ते अधिकार दिल्यामुळं आमच्या विरोधात काम करायला लागले असं त्यांना भासायला लागलं. परंतु जे वंचित होते, जे अस्पृश्य होते, ज्यांना कोणताच अधिकार नव्हता, ब्राह्मणांच्यापासून ते पूर्ण अस्पृश्यापर्यंत कुठल्याही महिलेला अधिकार नव्हता, तो शिकण्याचा अधिकार, तो जसं गळ्यात मडकं आणि पाटला खराट होता विटंबना होईल म्हणून, किंवा तुमची अस्पृश्यता धोक्यात येते म्हणून कुठल्याही प्रकारचं अधिकार नसल्यामुळं या सगळ्या गोष्टीसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या कळल्या त्यांना आणि शिक्षणामुळं ही सगळी क्रांती घडलेली आहे. ती क्रांती म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची शैक्षणिक क्रांती, बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक क्रांती, बाबासाहेब आंबेडकरांची आर्थिक क्रांती, बाबासाहेब आंबेडकरांची राजकीय क्रांती आणि बाबासाहेब आंबेडकरांची धार्मिक क्रांती, की एका समतेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाती रचनेमध्ये नसता एकच व्यक्ती पाहिजे, ते म्हणजे समानतेचं, म्हणजे स्त्री पुरुष सगळी समानता, धर्म वंश जात रूढी जन्मस्थान यावर असलेली जी काही विषमता आहे ती पूर्ण नष्ट केली. आणि हे सगळं नष्ट केले संविधानामुळं, त्या संविधानामुळं आणि जे शिक्षणामुळं जे काही अधिकार प्राप्त झालेत ते अधिकार काढून घेण्याचं काम, जे षडयंत्र आणि असहिष्णुता वाढवण्याचं काम, गोरगरिबावर, अस्पृश्यांच्यावर, SC ST OBC अल्पसंख्याकांच्यावर जे अन्याय करण्याचं धोरण जे सध्या जिकडे तिकडे चाललं आहे त्यालाही तिलांजली देण्याच्या दृष्टिकोनातून संविधान आमचा राष्ट्रग्रंथ आहे. संविधानाच्या माध्यमातून आज संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेत, परंतु त्याची अंमलबजावणी जी व्हायला पाहिजे, जशा पद्धतीने व्हायला पाहिजे तशी होत नाही. त्यामुळे एक राष्ट्रग्रंथ संविधानाचा जो आहे, मग तो न्यायपालिका असेल, एक्झिक्युटिव्ह बॉडी असेल, हे सगळे पद्धती बघितलं तर याला तिलांजली देण्याचं काम सुरू आहे, वेगळ्या पद्धतीने राबवण्याचं काम चालू आहे. आणि त्यामुळं याच्यासाठी आम्ही पूर्ण भारतभर आता 26 जानेवारी 2025 ते 26 जानेवारी 2026 असे पूर्ण वर्षभर संविधानाचा जागर आम्ही करत आहोत. संविधान समर्थक जोडो अभियान यासाठी आम्ही लोकांना जागृत करत आहोत. SC ST OBC जे समर्थक संविधान समर्थक आहेत त्यांच्यासाठी आम्ही काम करत आहोत. आणि त्याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध आणि छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई यांच्या विचाराचा जागर करायचं काम चालू आहे. त्याच अनुषंगानं कार्यकर्ता हा कसा असला पाहिजे किंवा नुसतंच केवळ आपल्या धर्माचं किंवा न करता तर ह्या समाजामध्ये एक समानता कशी प्रस्थापित होईल यासाठी काम करण्यासाठी ही जी आमची प्रक्रिया पूर्ण भारतभर या प्रकरणात सुरू आहे. आणि त्याचप्रमाणे कार्यकर्त्याचं चिंतन, कार्यकर्त्याची अडचण आणि भारतीय बौद्ध महासभेचा ही बाबासाहेबांनी निर्माण केलेली संस्था आहे. आजच्या तारखेला बाबासाहेबांच्या नंतर भैयासाहेब आंबेडकर यांनी काम केलं बौद्ध धम्म प्रचार प्रसाराचं. त्याच्यानंतर मीराताई आंबेडकरांनी 45 वर्ष त्यांनी अध्यक्षपद भूषवलं. त्याच्यानंतर आता त्यांचेच नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हे काम सुरू आहे आणि अव्याहतपणे हे काम सुरू आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली केवळ भारतीय बौद्ध महासभेच नाही तर समाजातल्या सर्व संघटना संस्था एकत्र आणून आपल्याला ही जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पुऱ्या देशभर हे समता प्रस्थापित करण्यासाठी.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.